नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज देखील आपण एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. तो कुठला सण उत्सव ह्याचा नसेल तर आपल्या पालीकरांच्या समस्येवर पाली संघर्ष समिती आज वृक्षारोपण आंदोलन करणार आहे. खड्डेमुक्त रस्ते यासाठी हे आंदोलन आहे. तर मित्रांनो, चला जाऊया आपण पाली संघर्ष समिती यांच्या आंदोलनस्थळी. मित्रांनो, तर आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठे खड्डे हे पालीगावच्या एंट्रीलाच आहेत आणि ह्यासाठीच पाली संघर्ष समितीद्वारे हे वृक्षारोपण करून आपलं आंदोलन करत आहे. आणि खरोखरच हे खूप गरजेचं आहे मित्र. आपण आमदार, खासदार, नगरसेवक निवडून देतो, पण जेव्हा पालीकरांवर कुठली अडचण येते तर कोणीही नसतं, सर्व काही प्रशासन निम्म असतं. पाली संघर्ष समितीने वारंवार तक्रार करून मागील एक महिन्यापूर्वी देखील एक छोटंसं आंदोलन केलेलं, तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही आणि शेवटी पाली संघर्ष समिती आणि पालीकरांना वृक्षारोपण करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहे. तुम्ही पाहू शकता हे खड्डे, अक्षरशः खड्ड्यामध्ये गाडी देखील अडकली जात आहे आणि एवढे सारे मोठे मोठे खड्डे असताना देखील पालीकरांकडे दुर्लक्ष का, हा प्रश्न विचारला जात आहे. पालीकरांनो, आपल्याला फक्त एक खड्डेच नाही तर बऱ्याच गोष्टी जशा वीज पुरवठा, पाणी, दूषित पाणी, खड्डे, कॉलेजच्या वाढत्या फी या सर्व गोष्टी भेडसावत आहेत. तरी देखील आपले पालीकर खूप शांत आहेत. तर माझं म्हणणं आहे की आपण देखील यात पुढाकार घेऊन अशा ज्या संस्था असतात त्यांना पाठिंबा देणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, माझा काही हा न्यूज चॅनल नाही आहे, हा आपल्या प्रथा, परंपरा, पालीतील सण उत्सव दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करण्यासाठी मी हा चॅनल उघडलेला आहे. पण जेव्हा पालीकरांच्या समस्या येतात तेव्हा मात्र आपण त्या दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. पालीकरांसाठी आपला चॅनल सदैव तत्पर असेल. तर मित्रांनो, हे प्रतिकात्मक जे वृक्षारोपण आंदोलन झालेलं आहे त्याला पाठिंबा हा तर आपला असणारच आहे, पण भविष्यात सगळ्यांनी पुढाकार घेऊन पालीकरांनी संघर्ष समितीला नक्की पाठिंबा द्या ही नम्र विनंती आहे.
आम्ही निवेदन दिलं होतं की गेले काही महिने पालीच्या प्रवेशद्वाराजवळ आणि पाली शहरात मोठ्या प्रमाणात खड्डे, हे जे जीवघेणे खड्डे झालेले आहेत ते आपण तात्काळ कायमस्वरूपी बुजवावेत. पण NHRDने या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करून हे जे जीवघेणा धोका आहे तो तसाच कायम ठेवलेला आहे. म्हणून आता आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून अशा पद्धतीने आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. या निषेध करण्यासाठी पालीतील नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था या वतीने आम्ही निषेध केलेला आहे. जाहीर निषेध, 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 निषेध.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्याप्रमाणे हे खड्डे आहेत त्याच प्रकारे इथे ट्रॅफिकची समस्या देखील खूप भेडसावत असते. पालीचे रस्ते अरुंद असल्याकारणाने ट्रॅफिकची समस्या खूप असते आणि मुळात जेव्हा शाळा वगैरे सुटते, कारण की हा सर्व परिसर शाळेचा परिसर येतो, तेव्हा तर खूप सारी ट्रॅफिक होत असते. तर प्रशासनाला निवेदन आहे की यावर देखील काही तोडगा काढावा. खरंच मित्रांनो, मला कायम हा प्रश्न पडलेला असतो, तुम्ही पालीकर म्हणून खरोखर खुश आहात का? खूप साऱ्या समस्या ह्या पालीकरांना भेडसावत असतात. लाईटचा प्रश्न, रस्त्यातील खड्ड्यांचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, असे बिकट प्रश्न असताना देखील पालीकर इतका शांत कसा? प्रशासनाला प्रश्न कोणी विचारावे? संघर्ष समितीसारखी एखादी चांगली संस्था या कार्यात पुढाकार घेते. माझ्या मते पालीकरांनी देखील त्यांना खूप सारे सहकार्य करायला हवे आणि असे छोटे मोठे जेव्हा आंदोलन होतात तेव्हा सहभागी होऊन आपली पाली सुंदर पाली करण्यासाठी योगदान द्यायला हवे.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.